नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
पावसाळ्यामध्ये कोणी भिजू नये हा आमचा मेन उद्देश आहे आणि ह्या उद्देशाने आम्ही छत्री वाटप ही मोफत करत असतो.
छत्री अभावी कोणीही पावसात भिजू नये हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून मागील दहा वर्षांपासून समाजसेवेचे व्रत हाती घेऊन कार्य करत असलेल्या जनहित सेवा संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब मिरजे यांच्या वतीनं नवी मुंबई विविध ठिकाणी मोफत छत्र्यांचं वाटप करण्यात आलंय. अशा या छत्री वाटप उपक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब मिरजे यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी चंदू पाटील, इरफान काझी, संजय पवार, चंद्रशेखर नाईक आदी पदाधिकाऱ्यांसह आरपीआय आठवले पक्षाचे कोपरखैरणे विभाग अध्यक्ष नामदेव लंगोटे व त्यांचे सहकारी उपस्थित होते. यावेळी करण्यात आलेल्या मोफत छत्री वाटपाचा लाभ शेकडो घरकाम करणाऱ्या महिला तसेच गरजू नागरिकांनी घेतलाय.
नवी मुंबईमध्ये जनहित सेवाभावी संस्था दोन हजार पंधरापासून कार्यरत आहे. आम्ही प्रत्येक वर्षी संस्थेच्या वतीने मोफत छत्री वाटप करत आहे. त्याचप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही छत्री वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. संस्थेच्या वतीने अनेक ज्या घरगुती वस्तू असतात त्याही आम्ही समाजातील लोकांना मोफत वाटप असतो. त्याच्यानंतर वृद्धाश्रम असेल, अनाथ आश्रम असेल, अशाही ठिकाणी जाऊन आम्ही काही भेटवस्तू मदत आम्ही संस्थेच्या वतीने करत असतो. आमचे सगळे कार्यकर्ते तेही आज उपस्थित आहे आणि हा नेहमीचा आमचा उपक्रम आहे. याच्यामध्ये आमचा काही स्वार्थ नाही, निस्वार्थपणे आम्ही काम करत आहे. कारण आमचं जे ब्रीद वाक्य आहे तुम्ही बॅनरवरती पाहिलं असेल, जनसेवा हीच ईश्वर सेवा. आणि पावसाळ्यामध्ये प्रत्येक माणसाला छत्री ही लागत असते. कुणाची हार असं नाही की कोणी विकत घेऊ शकत नाही, प्रत्येक माणूस छत्री विकत घेऊ शकतो, एवढी काही मोठी गोष्ट नाही आहे. परंतु छत्री हरवत असते, कोण कोणाला मदत करत असतं, कोणाच्या घरी कोण पाहुणे जातं, छ पाऊस पडला छत्री दिली तर ती रिटर्न येत नाही किंवा कुणी मागत नाही. आणि आम्ही छत्रीची कमतरता भासू नये आणि पावसाळ्यामध्ये कोणी भिजू नये हा आमचा मेन उद्देश आहे आणि ह्या उद्देशाने आम्ही छत्री वाटप ही मोफत करत असतो.
नवी मुंबईमध्ये जनहित सेवाभावी संस्था ही जवळजवळ दोन हजार पंधरापासून अंमलात आहे. त्याच हेतूने आमचे सन्माननीय अध्यक्ष संस्थेचे बाळासाहेब मिरजे साहेब यांच्या कार्यक्रमामधून अनेक लोकांना जनसेवा देणे हीच त्यांची ईश्वरसेवा या हेतूने वृद्ध असेल, महिला असेल, घरगुती बायका असतील, ह्या प्रत्येकांना हा छत्री वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे साहेबांनी.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.